श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. घरातील तणाव आणि नकारात्मकतेला कसे तोंड द्यावे जाणून घ्या 10 उपाय. घर म्हणजे माणसाच्या आयुष्याचं आधारस्थान. जिथं प्रेम, माया आणि समजूतदारपणा असतो तिथंच खरं सुख असतं. पण आजच्या काळात घरातच तणाव वाढतोय. कारण काय? बोलणं कमी झाले, पैशाचे टेन्शन वाढले आणि घरातल्या प्रत्येक माणसाला वाटतं माझ्या कष्टाची कोणालाच किंमत नाही. अशा नकारात्मक वातावरणामुळे नाती कमजोर होतात, प्रेमाला तडे जातात आणि घरात राहूनसुद्धा एकटेपणा जाणवतो. एकाच घरात राहून एकमेकाची तोंडं बघू नयेत असं वाटतं. तणाव ही लहानशी ठिणगी असते, पण तिला वेळेवर शांत केलं नाही तर ती मोठ्या आगीत बदलते. मग काय होतं? घरात रोज वाद होतात, प्रत्येकजण मनाला सल ठेवतो आणि जे नातं कधी खूप घट्ट होतं ते हळूहळू कोरडं पडायला लागतं. म्हणूनच हे तणाव अगदी वेळच्या वेळी सोडवावे लागतात. आता सर्वप्रथम हे जाणून घेऊयात की तणाव निर्माण व्हायला नेमकी सुरुवात कुठून होते आणि त्यानंतर त्यावरील उपायही शोधूया. 1. एकमेकाशी बोलणं कमी आणि गैरसमज जास्त असणे. पूर्वी घरातले सगळे एकत्र जेवायला गप्पा मारायचे. त्यामुळे कोणाच्या मनात काय सुरू आहे, कोण काय विचार करतोय हे कळायचं. आता मात्र प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये किंवा स्वतःच्या जगात मग्न आहे. एकमेकाशी बोलणे कमी होत आहे. माणसापेक्षा मोबाईलमध्ये वेळ घालवणे आपल्याला जास्त सोयीचे आणि आनंददायी वाटते. त्यामुळे संवाद कमी झाला आहे आणि गैरसमज वाढले आहेत. एखाद्या छोट्याशा गोष्टीवरून सुद्धा खूप मोठं भांडण होतं, कारण हल्ली लोक समजून न घेता सरळ निष्कर्ष काढतात. इथे वादाची ठिणगी पडते. 2. पैशाच्या टेन्शनमुळं वाद होतात. घर चालवायला पैसा लागतोच, पण जर तोच पैसा भांडणाचं कारण बनला तर तणाव वाढतो. जास्त खर्च, कमी कमाई, उधारी कर्ज यामुळे नवरा बायकोत मतभेद होतात. पैसा खर्च करायचं हे स्पष्ट नसेल तर रोजच्या रोज चिडचिड होते. हल्ली भावा बहिणीमध्ये पैशामुळे वाद होतात. प्रॉपर्टीवरून भावाभावामध्ये भांडणं होत आहेत. 3. कामाचा प्रचंड ताण, घरासाठी वेळ नाही. आजकाल प्रत्येकजण कामात इतका व्यस्त असतो की घरासाठी वेळच उरत नाही. दिवसभर कामाचा ताण, बॉसची प्रेशर, ट्रॉफिकची चिडचिड आणि मग घरी आल्यावर थकलेलं मन. मग लहान सहान गोष्टीवरूनही घरी भांडण होतात.
4. स्वभावातील फरक वादाला कारण ठरतं. आपलं म्हणणं खरं करण्याचा स्वभावही घातक ठरतो. प्रत्येक माणूस वेगळा असतो, त्याची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. पण बऱ्याचदा लोक समोरच्याचा दृष्टिकोन समजून घेत नाहीत. मीच बरोबर ही वृत्ती असेल तर घरात रोजच भांडणं होतात. मुलांच्या जबाबदाऱ्या आणि अपेक्षा. आणि आईवडिलांना मुलांच्या भविष्यासाठी काळजी असते, पण ती काळजी जास्त झाली की मुलावर दडपण येतं. अभ्यास, मार्क्स, करिअरच्या अपेक्षा या सगळ्यामुळे घरातलं वातावरण तणावपूर्ण होतं. 5. संशय आणि अविश्वास आणि त्यातून निर्माण होणारे वाद, नात्याचा अंत. संशय हा विषासारखा असतो. नात्यात विश्वास नसेल तर प्रेम राहत नाही. मग प्रत्येक गोष्ट खटकते. तो माणूसही नजरेसमोर नकोसा होतो. वाद होतात आणि नकारात्मकता वाढते. 6. मोबाईल, TV आणि बाहेरचे जग. पूर्वी घरातली माणसं एकत्र वेळ घालवायची. आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो. लोक घरात राहूनही एकमेकापासून दूर झालेत. माझ्या आयुष्यात मला कोणाचाच हस्तक्षेप नकोय, हा दृष्टिकोन घातक ठरत आहे. 7. बाहेरच्यांचा हस्तक्षेप आणि वादाला आमंत्रण. कधी शेजारी, कधी नातेवाईक, कधी मित्र, प्रत्येकाला दुसऱ्याच्या घरात डोकावायचं असतं. बाहेरच्या लोकांनी सांगितलेल्या गोष्टी जर मनावर घेतल्या तर घरात भांडण वाढतं. 8. शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा अभाव. थकवा, डोकं दुखणं, झोप न येणं आणि मुख्यतः आजारपण यामुळे लोक चिडचिडे होतात. आरोग्य बिघडलं की माणूस तणावाखाली जातो आणि घरातही चिडचिड होते. 9. अन्यायाची भावना. माझ्यावरच जास्त आहे ओझं, मीच सगळं करते, माझ्याकडेच जास्त जबाबदारी आहे, कोणीच माझी कदर करत नाही, ही भावना अनेकांना असते. तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुम्हालाही या भावनेने घेरलेलं असेल. असे असले की घरात नकारात्मकता येते. तर आता पाहूया तेच तणाव दूर करण्याचे काही उपाय. 1. घरात मोकळेपणाने बोला. घरात तणाव वाढतो कारण लोक एकमेकाशी बोलत नाहीत किंवा बोलले तरी मन मोकळं करीत नाहीत. प्रत्येकाच्या मनात काहीतरी सलत असतं, पण जर ते उघडेपणाने सांगितलं तर गैरसमज वाढतं. कधी कधी एकाच घरात राहणारे लोक एकमेकाशी परके होतात. म्हणून घरात रोज वेळ काढून संवाद साधणं महत्त्वाचं आहे. सकाळी किंवा रात्री जेवताना सगळ्यांनी एकत्र बसून मोकळेपणाने गप्पा मारल्या पाहिजेत. दिवसातल्या घडामोडी शेअर केल्या पाहिजेत. संवाद वाढला की मनातील तणाव आपोआप कमी होतो.
2. पैशाचा योग्य नियोजन करा. पैशावरून घरातले अनेक वाद निर्माण होतात. प्रत्येकाच्या खर्चाची सवय वेगळी असते. कोणाच्या गरजा जास्त असतात, कोणाला हौसमौज करायची असते, तर कोणाला सेव्हिंग करायची असते आणि कधीकधी पैशाची कमतरताही असते. अशावेळी चिडचिड न करता शांतपणे चर्चा करायला हवी. घरातल्या प्रत्येकाने बचतीची सवय लावून घ्यायला हवी. कोणत्याही मोठ्या खर्चाच्या बाबतीत सगळ्यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा. उधारी आणि कर्ज टाळण्याचा प्रयत्न करावा. पैशाचं योग्य नियोजन असेल तर तणाव निर्माण होणार नाही. 3. एकत्र वेळ घालवा. घर म्हणजे फक्त राहण्याची जागा नसते, ती नात्याची गुंफण असते. पण आजकाल प्रत्येकजण स्वतःच्या मोबाईलमध्ये आणि बाहेरच्या लोकांमध्ये व्यस्त असतो. यामुळे घरातील माणसं जवळ असूनही दूर होतात. हे टाळण्यासाठी घरात एकत्र वेळ घालवणं महत्त्वाचं आहे. कधीतरी एकत्र गप्पा मारा, कधीकधी लहान खेळ खेळा, एकत्र सिनेमा बघा किंवा बाहेर फिरायला जा. असे छोटे छोटे प्रयत्न केल्याने घरातला तणाव हळूहळू कमी होतो आणि प्रेम वाढतं. 4. रागावर नियंत्रण ठेवा. रागामुळे घरातली शांतता नष्ट होते. एखाद्याला अचानक राग आला की त्याने पटकन भांडणाला सुरुवात करू नये. कधीकधी क्षणिक रागामुळे आयुष्यभराची कटुता निर्माण होते. अशावेळी काही वेळ गप्प बसणं, खोल श्वास घेणं किंवा एखादं गाणं ऐकणं उपयुक्त ठरतं. शांतपणे विचार केला तर अनेक गोष्टी उगाचच मोठ्या वाटतात. राग आल्यावर लगेच बोलू नका. आधी शांत व्हा आणि मग निर्णय घ्या. 5. जबाबदाऱ्या वाटून घ्या. घरातील तणावाचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे जबाबदाऱ्या एकाच व्यक्तीवर येणं. मीच सगळं करते, माझ्यावरच सगळं ओझं आहे, या भावना तणाव वाढवतात. त्यामुळे घरातल्या प्रत्येकानं जबाबदारी वाटून घ्यायला हवी. जेवण बनवणं, घर आवरणं, मुलांवर लक्ष ठेवणं या सगळ्या गोष्टीमध्ये सर्वांनी मदत करायला हवी. जेव्हा जबाबदाऱ्या वाटल्या जातात तेव्हा कोणालाही तणाव जाणवत नाही आणि घरात उत्तम वातावरण राहतं. 6. हसत खेळत राहा. जीवनात आहे काय? मैत्रिणींनो, 90 वर्षाच्या करारावर आपण या जगात आलो आहोत. कशाला भांडून वाद करून आयुष्य फुकट घालवायचं? हसू म्हणजे घराचा आत्मा आहे. जिथे हास्य असतं तिथं दुःख टिकत नाही. घरात कधी कधी विनोद करायला हवा, हलकं फुलकं बोलायला हवं. कधी कोणी चुकलं तर रागवण्याऐवजी त्यावर थोडंसं हसून टाळायला हवं. काही चुका मोठ्या नसतात, त्या दुर्लक्षित केल्या तरी चालतात. एकत्र बसून मस्तपैकी हसण्याची सवय लावा, जोक्स सांगा, कारण हसणाऱ्या घरात कधीही तणाव राहत नाही.
7. विश्वास ठेवा, संशय टाळा. घरात प्रेम आणि विश्वास असेल तर कोणताही तणाव आड येऊ नाही. पण जर संशय असेल तर संसार अडचणीत येतो. कोण काय करतंय, कुठे जातंय यावर संशय घेणं टाळा. संशय आल्यास शांतपणे विचार करून बोलणं महत्त्वाचं आहे. नात्यात एकमेकावर विश्वास असेल तर कोणतीही समस्या सहज सुटते. यासाठी सकारात्मक संवाद महत्त्वाचा असतो. 8. आरोग्याची काळजी घ्या. तणावाचं एक मोठं कारण म्हणजे शरीर आणि मनाचं थकलेलं असतं. झोप अपुरी असली, शरीर थकते किंवा तब्येत ठीक नसली तरी माणूस सहज चिडतो. यामुळे नियमित व्यायाम, चांगला आहार आणि पुरेशी झोप घेणं महत्त्वाचं आहे. जर शरीर आणि मन तंदुरुस्त असेल, तणाव कमी होतो. यासाठी स्वतः स्वतःची आई व्हा आणि स्वतःची काळजी घ्या. 9. बाहेरच्याचं नको, घरातल्याचं ऐका. अनेकदा घरातले वाद बाहेरच्या लोकांमुळे होतात. मित्र, शेजारी, नातेवाईक यांच्या बोलण्याचा जास्त विचार केला तर घरात भांडणं वाढतात. यामुळे बाहेरच्या लोकांनी काय सांगितलं यापेक्षा आपल्या घरात काय योग्य आहे हे ठरवा. घरातले निर्णय बाहेरच्या लोकांच्या सांगण्यावरून घेऊ नका. 10. छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. लहान सहान गोष्टीवरून भांडण टाळा. घरात प्रत्येकजण वेगळ्या स्वभावाचा असतो. प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते. त्यामुळे काही वेळा मतभेद होणारच, पण त्यावरून कायमस्वरूपी मनात राग धरू नका. या गोष्टी लक्षात ठेवा. एकमेकावरील प्रेम, विश्वास आणि एकता यामुळे तुमचे नाते घट्ट होणार आहे. मैत्रिणींनो, घराला शांतता असेल, प्रेम असेल तर आयुष्य सुंदर वाटतं. तसंच पाहिलं तर तणाव कधीही पूर्णपणे टाळता येत नाही, पण त्याला कसं हाताळायचं हे मात्र आपल्याला शिकता येतं. मी सांगितलेल्या उपायांचा अवलंब करून पहा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल. छोट्या गोष्टी मोठी होऊ देऊ नका. राईचा पर्वत करायची सवय सोडा. रागाला शांततेने उत्तर द्या. विश्वास ठेवा आणि घरातच आनंद वाढवा. घर ही एकत्र राहण्याची जागा आहे, भांडण्याची नाही. म्हणूनच घराला घरपण द्या आणि नात्यामध्ये प्रेम जपा. मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.